नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube चॅनलमध्ये. आज मी अळूवड्याची भाजी बनवणार आहे, ती पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने. तर त्यासाठी मी अळूचे पानं स्वच्छ धुवून घेतलेत आणि पुसून घेतलेत. आणि आता इथे मध्ये इथे मी एक वाडगं घेतले, त्या वाडग्यामध्ये मी दोन चम्मच बेसन घेतले, दोन मोठे चम्मच बेसन घेतले. त्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकली आहे आणि एक चम्मच मिरचीची पेस्ट टाकली आहे. आता मी त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करून घेणार आहे आणि मी चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलं त्यामध्ये. आता मी इथे अळूचं पान घेतलं आहे आणि त्यावर हे बेटर लावून घ्यायचं आहे आपल्याला, बेसनाचं बेटर. हे एकदम पातळ पातळ लावून घ्यायचं आहे आणि अशी गोल गोल वडी करून घ्यायची आहे. तर मी अशा सर्व वड्या करून घेतल्या आहेत. आता याला भाजून घ्यायचं आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. आता मी गॅसवर इथं तवा ठेवला, त्यावर थोडंसं तेल टाकून घेतले आणि ह्या वड्या मी याच्यावर भाजून घेणार आहे. परत थोडंसं तेल टाकून घेत आहे साईडनी, पलटी करून घेतले आता आणि याला छान भाजून घ्यायचे. तर आता या सर्व वड्या मी छान भाजून घेणार आहे आणि नंतर या वड्या काढून मग याला आपल्याला कापून घ्यायचे. आता याच तव्यात मी याच्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहे. इथे मी दोन छोटे कांदे कापून घेतलेत, उभे कापून घेतलेत. याच्यात तेल टाकून मी भाजून घेणार आहे. याच्यातच मी एक टमाटर कापून ठेवले भाजायसाठी, थोडंसं ओलं खोबरं आणि थोडासा लसूण, हे सर्व मी याच्यातच भाजून घेणार आहे. आता सर्व मसाला मी ता एका ताटात काढून घेतला आहे आणि याला मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता या वड्या मी इथं कापून घेतल्या आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकले. त्या तेलामध्ये मी तो मसाला टाकून घेणार आहे. त्या मसाल्याला मी फ्राय करून घेणार आहे.
आता याच्यात मी सर्व बेसिक मसाले टाकून घेत आहे. एक चम्मच मसाला, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच मिरची पेस्ट. हे सर्व आपल्याला छान मिक्स करून फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता मी थोडंसं त्या मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकून ते पाणी याच्यात टाकून घेतलं आहे. परत याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय छान फ्राय होत आहे. त्याच्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकून घेतलं आहे. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकलं तरी चालतं. आणि चवीपुरतं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे मी. आता याच्यामध्ये त्या वड्या टाकून घ्यायच्यात आपल्याला कापलेल्या. मी सर्व वड्या टाकून घेतल्या आहेत आणि याला छान शिजू द्यायचं आपल्याला. वड्याची भाजी शिजत आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. ही भाजी ना ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खूप छान लागते खायला. तर मी याच्यावर ताट ठेवून थोडीशी वाफ काढून घेतली. बघू शकता भाजी शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.